नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर the daily पल्सवर. मी सचिन संघवी. भारताला काय जागतिक स्तरावर युद्धाची प्रयोगशाळा बनवलं जात आहे? राफेल घोटाळ्यापासून पाकिस्तानच्या J-10C पर्यंत कोण सत्य बोलतंय? पाकिस्तानचा असा दावा आहे की त्यांच्या J-10C विमानांनी, जे चीनी PL-15 हवेतून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रांनी सुसज्ज होते, त्यांनी पाकिस्तानमधील कथित दहशतवादी पायाभूत सुविधांवर भारताच्या हल्ल्यानंतर झालेल्या चकमकीत 3 राफेलसह 5 भारतीय विमाने पाडलीत. 2 अमेरिकन अधिकाऱ्यांनी पाकिस्तानच्या J-10C विमानांनी किमान 2 भारतीय लष्करी विमान पाडल्याची पुष्टी केली, ज्यात किमान एक राफेल आहे. चीन त्यांच्या J-10C च्या यशाचे सेलिब्रेशन करत आहे व त्यांची राष्ट्रवादाची भट्टी गरम करत आहेत. पाकिस्तान पण युद्ध जिंकल्याचा आव आणून त्याची राष्ट्रवादाची भट्टी गरम करत आहे. अमेरिकाचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प मी युद्ध थांबवले असे प्रचार करून त्यांची राष्ट्रवादाची भट्टी गरम करत आहेत. भारताने कोणत्याही विमानांचे नुकसान मान्य केलेले नाही असे म्हणत की त्यांच्या कारवायांमध्ये पाकिस्तानमधील दहशतवादी पायाभूत सुविधांना फक्त लक्ष्य करण्यात आले. आणि इकडे मोदीजी आर्मीचा वेश परिधान करून इलेक्शनच्या प्रचारात मस्त आहेत व सलीम जावेदच्या डायलॉग लेखनाला प्रतिस्पर्धा निर्माण करत आहेत. एकदम लेटेस्टवाला भारी डायलॉग आता आला आहे त्यांचा, मेरी रगों में सिंदूर बह रहा है, असं बोलून मोदीजी पण राष्ट्रवादाची भट्टी गरम करत आहेत. व गोबर भक्तांना झोंबी प्रक्रियेद्वारे भारतात त्यांच्या दृष्टीने ओजस्वी मोदींना प्रश्न विचारणाऱ्या लोकांना देशद्रोहीचे सर्टिफिकेट वाटले जात आहे. चरण चुंबक मीडिया तर आता एकदमच नेक्स्ट लेवलला जाऊन इस्लामाबाद, कराचीवर भारताने झेंडा गाडला होता या प्रचाराच्या माफी मागत फिरत आहेत. काय आज जागतिक स्तरावर भारताला युद्धाची प्रयोगशाळा बनवलं जात आहे? कारण नेतृत्व अमेरिका व चीन समोर नतमस्तक आहे व देशात 2 उद्योगपतींच्या समोर नतमस्तक आहे. काय मोदीजींच्या नेतृत्वाखालील भारत देश आता आपल्या ट्राईड अँड टेस्टेड मित्र रशियाला दूर करून अमेरिकेच्या हाताचे बाहुले बनत चालला आहे? काय ट्रम्प मोदीच्या गळात F-35 विमान जो संपूर्ण जगाने नाकारलेला आहे ते बांधून देण्याच्या व मोदी पुन्हा नतमस्तक होऊन ते बांधून घेणार आहेत का? कारण सरकारद्वारे राफेलबाबत स्पष्टपणे स्पष्टीकरण दिले गेले नाही आहे व जे भ्रम पसरले आहे त्याला तसेच जाणून बुजून पसरून देत आहेत व राफेलमध्ये जो घोटाळा झाला तसाच पुन्हा घोटाळा आपल्या उद्योगपती मित्रांना करू देण्यासाठी ची तयारी करत आहेत का? की मोदीजी घाबरत आहेत की राफेलच्या संदर्भात जो घोटाळा झाला होता तो आता जगासमोर उघडा पडेल? 2012मध्ये काँग्रेस सरकारने फ्रान्सच्या डसॉल्ट एव्हिएशन कंपनीकडून 126 राफेल फायटर जेट्स खरेदी करण्यासाठी चर्चा सुरू केली. त्यावेळी भारतात या कराराची किंमत होती 54,000 कोटी आणि हिंदुस्तान एरोनॉटिक लिमिटेड म्हणजे HAL या सरकारी कंपनीला मेक इन इंडिया अंतर्गत विमान टेक्नॉलॉजी सहित बनवण्याचा हक्क मिळणार होता. पण 10 एप्रिल 2015 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अचानक फ्रान्समध्ये घोषणा केली, भारत थेट 36 रेडी टू फ्लाय राफेल विमान खरेदी करणार आहे. HALचा करार रद्द झाला आणि त्याऐवजी अनिल अंबानी यांच्या रिलायन्स डिफेन्सला ऑफसेट पार्टनर बनवण्यात आलं. त्यावेळेस काँग्रेस पक्षाने थेट आरोप केला की यामध्ये 30,000 कोटींचा घोटाळा झालेला आहे. HAL सारख्या सरकारी कंपनीऐवजी कर्जबाजारी रिलायन्स डिफेन्सला का प्राधान्य दिलं गेलं? प्रत्येक विमानाची किंमत 526 कोटीवरून 1600 कोटी कशी झाली? या करारात कोणते फायदे निवडक उद्योगपतींना मिळाले? त्यावर मोदी सरकारचे उत्तर होते, नवीन करार हे राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आवश्यक होतं. राफेल विमान अपग्रेडेड शस्त्रांसह होती. काँग्रेस सरकार करार अंतिम करू शकली नाही आणि ती प्रक्रिया भ्रष्ट व संथ होती. यावर फ्रान्स सरकारचा खुलासा असा होता, फ्रेंच सरकारने 2018 मध्ये अधिकृत निवेदनाद्वारे स्पष्ट केले की त्यांनी कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप केला नाही. डसॉल्ट एव्हिएशन ने स्वतःच्या इच्छेने ऑफसेट पार्टनर म्हणून रिलायन्स डिफेन्सची निवड केली. पण यामध्येही अनेक डॉक्युमेंट्स व मीडिया रिपोर्ट सांगतात की रिलायन्स डीलसाठी भारतीय बाजूकडून स्पष्ट संकेत मिळाले होते. तर यात अनिल अंबानी यांचा संदिग्ध रोल काय होता? रिलायन्स डिफेन्सची स्थापना राफेल डीलच्या घोषणेच्या फक्त 10 दिवस आधी झाली होती. याआधी डिफेन्स क्षेत्रात कोणताही अनुभव नव्हता. फ्रान्समध्येही अनिल अंबानी यांच्याशी संबंधित काही प्रॉपर्टीज व कंपनींवर चौकशी सुरू झाली होती. आता जे भारत पाकिस्तान संघर्ष झाले त्यात राफेलबाबत पुन्हा प्रश्न कोणी उठवला? तर आंतरराष्ट्रीय मीडिया ब्लूमबर्ग आणि रॉयटर्स, CNN आणि the New York times यांचे अलीकडील रिपोर्ट सांगतात की पाकिस्तानने भारताच्या हवाई स्ट्राईकचा मुकाबला करताना चीनच्या J-10C जेट्सचा वापर केला. पाकिस्तानचा दावा, J-10Cने 2 भारतीय विमानं पाडली, त्यात एक राफेल आहे. अमेरिकन अधिकाऱ्यांचं सुद्धा म्हणणं आहे की किमान 2 भारतीय विमानं पडलीत. भारत सरकारने कोणत्याही विमानाच्या नुकसानीची कबुली दिलेली नाही. आपण तर आपल्या देशाचीच बाजू घेणार, पण सरकारद्वारे योग्य तो खुलासा आलाच पाहिजे, कारण जनतेला व जगाला शक्तिशाली भारताची प्रतिमा जी बनली होती ती पुन्हा स्थापित करावी लागेल. आपले काय मत आहे ते नक्कीच सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, ही नम्रपणे विनंती. नमस्कार, मी सचिन संघवी.